मित्रांनो, होलिका उत्सव हा वैशाख पौर्णिमेला साजरा केला जातो. आज आहे वैशाख पौर्णिमा. काल जो साजरा झाला तो कॅलेंडरप्रमाणे झाला, पण आजपासून जो साजरा करणार आहेत तो आहे तिथीप्रमाणे. वैशाख पौर्णिमा 10 वाजता सुरू होते. आता हे किती अधोगतीला आपण जाणार माहिती नाही. दुसरं, सृष्टीचे जे आपण ऱ्हास करतोय त्या सृष्टीच्या ऱ्हासानंतर काय घडणार आहे, काय परिस्थिती येणार आहे ती आता नजरेसमोर आहे आपल्या. प्रदूषणची पातळी वाढली आहे. मग ते वायू प्रदूषण असो, जलप्रदूषण असो, ध्वनी प्रदूषण असो किंवा भाष्य प्रदूषण, म्हणजे बुद्धिभ्रष्ट झालेल्या लोकांचे भाष्य ते प्रदूषण असो. उद्देश काय आहे तर ही नकारात्मकता. त्या अग्नीमध्ये, अशा या दिव्य अग्नीमध्ये आपण जर बसलो, आपण ह्या परमेश्वराचं, या सृष्टीचं, या पंचमहाभूताचं जर आपण नियम पाळलेत, त्याचे कायदे पाळलेत, तर या अशा अग्नीमध्ये आपण जळणार नाही. हेच ह्या होलीच्या या उत्सवातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग या सृष्टीचं संवर्धन व्हायला पाहिजे. या वसंत ऋतूमध्ये जे विविध रंग तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, हे पुरण भरून ती पुरणपोळी खाणं गरजेची आहे, तरच ती आपल्याला लाभदायक ठरू शकते. अन्यथा ती पुरणाची पोळी खाऊन अजीर्ण होईल. मित्रांनो, लक्षात आलं का? थोडक्यात सांगितलं मी. विचार करा आता होलिका उत्सवाचा. होलिका उत्सवाच्या मागे शास्त्रीय कारण काय आहे, वैज्ञानिक कारण काय आहे, सृष्टीचे नियम काय आहेत, सृष्टीचा कायदा काय आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. नमस्कार मित्रांनो, Sanatani Vastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती Sabaji Keluskar. मित्रांनो, तुम्हाला होलिका उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, होलिका उत्सव हा वैशाख पौर्णिमेला साजरा केला जातो. आज आहे वैशाख पौर्णिमा. काल जो साजरा झाला तो कॅलेंडरप्रमाणे झाला, पण आजपासून जो साजरा करणार आहेत तो आहे तिथीप्रमाणे. वैशाख पौर्णिमा 10 वाजता सुरू होते. 10 वाजता पौर्णिमा लागणार आहे. मग 10 नंतर या उत्सवाला सुरुवात होणार आहे तिथीप्रमाणे. मित्रांनो, हा जो उत्सव आहे हा वैशाख पौर्णिमेला येतो आणि वसंत ऋतूमध्ये येतो. आता वसंत ऋतू म्हटलं की फुलाफळांना बहर आलेला असतो, फुलाफळांना बहर आलेला असतो. ही सृष्टी अनेक रंगांनी नटलेली असते.
अनेक रंगांनी नटलेली आहे. म्हणून आपण हा रंगपंचमी, धुलिवंदन साजरा करतो, रंगोत्सव साजरा करतो. कारण खुद्द सृष्टीच रंगाचा उधळण करते, खुद्द सृष्टीच रंगाचं उधळण करते. मित्रांनो, हे जे आपण सण साजरे करतो ना, त्याच्या अग्रभागी, त्याच्या केंद्रभागी हा शेतकरी आहे. प्रत्येक सणाच्या मागे शेती हा व्यवसाय आहे, शेती हा उद्योग आहे. कारण शेती हा व्यवसाय हा उत्तम, भारतवर्षामध्ये या उद्योगाला उत्तम म्हटलेलं आहे. मध्यम धंदा आणि कनिष्ठ नोकरी. आता तुम्ही म्हणाल शेती या व्यवसायाला उत्तम कसं काय? एवढे मोठे कारखाने आहेत, एवढे मोठे उद्योगपती आहेत, करोडोचे पैसे त्यांच्याकडे खेळत आहेत, अरबोचे पैसे त्यांच्याकडे खेळत आहेत, अगदी ती सुखामध्ये लोळत आहेत. नाही मित्रांनो, ते सुख नाही आहे, त्याला सुख म्हणू शकत नाही. आणि हे सगळे उद्योग, जेवढे काही उद्योग आहेत ते सगळे उद्योग जर उद्या बंद पडलेत, हे सगळे व्यवसाय जरी बंद पडलेत तरी कुठल्याही जीवाचं, कुठल्याही प्राणीमात्राचं काही नुकसान होणार नाही, काय त्याच्यापासून त्याला काही त्रास होणार नाही आहे. या उलट पक्षी जर हा शेती व्यवसाय, शेती उद्योग हा जर बंद पडला तर तुम्ही खाणार काय? खाणार काय? एक दिवस तुम्ही उपाशी राहाल, 2 दिवस राहाल, 10 दिवस राहाल, त्याच्या पुढे काय? भूक लागणारच ना. मग अन्न हे पूर्ण ब्रह्म. मग अन्न हवं, अन्न हवं असेल तर शेवटी शेती व्यवसाय हा महत्त्वाचा आहे. शेती व्यवसायाशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे, त्या उद्योगाशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही महत्त्वाचीच गोष्ट आपण विसरलो. बरेच जण आता शेती सोडून घरी बसले आहेत. बऱ्याच गावात बघा तुम्ही, जमीन अशी ओसाड पडली आहे, कोण शेती करत नाही आहे, कारण फुकटात फुकटात तांदूळ मिळतोय, फुकटात गहू मिळतोय, सरकार देतोय, आहे मजा चालली. असो, आता हे किती अधोगतीला आपण जाणार माहिती नाही. दुसरं, सृष्टीचे जे आपण ऱ्हास करतोय, त्या सृष्टीच्या ऱ्हासानंतर काय घडणार आहे, काय परिस्थिती येणार आहे ती आता नजरेसमोर आहे आपल्या. प्रदूषणची पातळी वाढली आहे, मग ते वायू प्रदूषण असो, जलप्रदूषण असो, ध्वनी प्रदूषण असो किंवा भाष्य प्रदूषण, बुद्धिभ्रष्ट झालेल्या लोकांचे भाष्य ते प्रदूषण असो, या प्रदूषणामुळे हे पूर्ण जग त्राहिमाम झालेलं आहे. असो मित्रांनो, तर हा सण हा साजरा आपण करतो, होलिका उत्सव. होळी पेटवणं म्हणजे अग्नी पेटवणं, होमकुंड पेटवणं.
मग ह्या होमकुंड आपण पेटवतो त्याच्या मागचे उद्देश काय, उद्दिष्ट काय, हे सुद्धा आपण समजून घेऊ. मित्रांनो, त्यापूर्वी आपण एक पौराणिक कथा समजून घेऊ. मी याचा उल्लेख केला होता, भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हाद हा भगवान विष्णूचा भक्त आणि हे ते त्याच्या वडिलांना पटत नव्हतं, ते मान्य नव्हतं आणि ते स्वतःला देव, परमेश्वर, ईश्वर, भगवान समजत होते. ते म्हणजे कोण? हिरण्यकश्यपू, भक्त प्रल्हादचे पिताश्री. आणि त्यामुळे त्यांनी पूर्ण आपल्या राज्यामध्ये दवंडी पेटवली होती की माझं नाव घ्यायचं, माझं नाव जपायचं आणि माझं नाव जो कोण जपणार नाही त्याला देहांत प्रायश्चित्त. मग आता खुद्द त्यांचा मुलगाच त्यांचं नाव घेत नाही आहे, त्यांचं नाव जपत नाही आहे. मग त्यांनी अनेक वेळा त्याला मारण्याचा प्रयत्न केला, देहांत प्रायश्चित्त देण्याचा प्रयत्न केला, कड्यावरून लोटलं, बरंच काय काय केलं, पण त्यांचा अंत ते करू शकले नाही, त्याला मारू शकले नाही. मग त्यांची बहीण त्यांच्यासाठी धावून आली, म्हणजे त्या भक्त प्रल्हादची आत्या. तर तिला एक वरदान होतं. आता त्या गोष्टीमध्ये दोन उल्लेख आहेत. एक तर तिला वरदान होतं अग्नीमध्ये ती जळणार नाही म्हणून, आणि दुसऱ्या त्याच्यात एक हे आहे की तिच्याकडे असं एक काय वस्त्र होतं, जे वस्त्र अंगावर घेतल्यानंतर तिला वरदान म्हणून एक वस्त्र मिळालं होतं, ते जर तिने अंगावर घेतलं तर ती जळणार नाही. आता त्याच्यामध्ये कुठली गोष्ट खरी, तिला खुद्द वरदान मिळालं होतं की ते वस्त्र होतं ते देव जाणो, पण ती जी पौराणिक कथा आहे ती तुम्हाला सांगतोय. तर तिने काय आपल्या भावाला सांगितलं की मी भक्त प्रल्हादला मांडीवर घेईन, ते वस्त्र ओढून घेईन, तर मी जळणार नाही, अग्नी पेटवल्यानंतर तो ह्या जळून त्याची राख होईल. आणि मग तिने तसं ती कृती केली. त्या होमकुंडावरती ती बसली, त्या चितेवरती बसली ती भक्त प्रल्हादाला जाळायला, पण उलटं झालं, ती जळून खाक झाली, भक्त प्रल्हादाला काही झालं नाही, इजा पोचली नाही. आणि हे कोणामुळे झालं तर खुद्द विष्णूंमुळे. नंतर तो भडकलेला हिरण्यकश्यपू माहिती आहे तुम्हाला, त्यांनी मग रागाने सांगितलं, मग तुझा हा देव देव कुठे आहे, तो दिसत का नाही? मग त्या भक्त प्रल्हादाने खांबाकडे बोट दाखवलं, या खांबामध्ये आहे म्हणून. तो कुठे आहे? त्या खांबामध्ये आहे. मग त्या खांबाला लात मारल्यानंतर ते त्याच्यातून नरसिंह अवतार प्रकट झालेत आणि मग त्यांनी वध केला. ही सर्व गोष्ट तुम्हाला माहिती आहे.
तर सांगण्याचा उद्देश काय आहे, तर ही नकारात्मकता त्या अग्नीमध्ये, अशा या दिव्य अग्नीमध्ये आपण जर बसलो, आपण ह्या परमेश्वराचं, ह्या सृष्टीचं, या पंचमहाभूताचं जर आपण नियम पाळलेत, त्याचे कायदे पाळलेत, तर या अशा अग्नीमध्ये आपण जळणार नाही, आपला नाश होणार नाही, आपला विनाश होणार नाही. कारण तो आपल्याला तरून नेल, तो आपल्याला तारून नेल, हा त्याचा उद्देश आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? मित्रांनो, ह्या पर्वाच्या निमित्ताने, ह्या सणाच्या निमित्ताने, या उत्सवाच्या निमित्ताने आपण आपल्यामधली नकारात्मकता जाळतोय, नकारात्मकता नष्ट करतोय. आपल्यामधील जी दुही आहे, मनमुटाव आहे, तो आपण दूर करतोय. आणि ह्या निमित्ताने आपण लहान मोठे थोर वयस्कर स्त्रिया हा कोणताही भेद नाही आहे, ह्याला कोणताही बंधन नाही आहे. आणि ह्या दिवशी आपण एकत्र येऊन एकमेकांशी अगदी प्रेमाने उत्सवपूर्वक आपण एकमेकाला आलिंगन देतो, एकमेकाला या उत्सवाच्या निमित्ताने आपण तथाकथित जातीभेद, तथाकथित धर्मभेद नष्ट करतोय. आणि हा विष्णू कोण आहे? तो पालनहार आहे. म्हणजे ही सृष्टी, हे ब्रह्मांड, तोच तो विष्णू, तो पालनहार, पालनकर्ता. तर तो जर असेल, त्याच्या सानिध्यात तुम्ही असाल तर तुम्हाला अग्निसुद्धा जाळू शकणार नाही. हा एक त्याच्यातून दिलेला संदेश आहे त्या होमकुंडातून. मित्रांनो, आपण फक्त तथाकथित विषयांवरती लक्ष देतो, सांकेतिक गोष्टीलाच आपण मान्यता देतो. वास्तव जे आहे त्या वास्तवाला आपण सामोरं जात नाही. आता उन्हाळा येणार आहे, लक्षात घ्या. तो होमकुंड तुमच्या लक्षात आणतोय मी. तो होमकुंड म्हणजे हा सूर्य. आता उष्मा वाढलेली आहे, उष्णता वाढलेली आहे आणि ह्या उष्मेला आपण काय करतोय, सामोरं जायचं आहे. ह्या सूर्याच्या प्रकोपाला सामोरं जायचं आहे. ह्या प्रकोपातून जर तुम्हाला वाचायचं असेल, जगायचं असेल, ह्या प्रकोपातून तुम्हाला सही सलामत सुटायचं असेल तर निसर्गाचे नियम पाळणं गरजेचं आहे. या होमकुंडातून, त्या सूर्याच्या होमकुंडातून, त्या दाहातून हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता बघा उष्मा किती वाढली आहे आणि ह्याला वाढण्याचं कारण काय आहे? कारण काय आहे तर हे जे काय ओझोन वायू आहेत पृथ्वीच्या भोवती, ते विरळ झाले आहेत.
ते ओझोन वायू विरळ झाल्यामुळे सूर्याची किरणं आता थेट पृथ्वीपर्यंत पोचत आहेत आणि त्याची तापमान वाढलेलं आहे. किती अंश तापमान आता जाईल, 45 जाईल, 48 जाईल की 50 जाईल, काय जाईल सांगता येत नाही. आणि काय अवस्था होईल या जनजीवनाची, प्रत्येक प्राणी मात्राची सांगता येत नाही. ह्याला कारण कोण, तर मनुष्य प्राणी. मनुष्य प्राण्याने हे सर्व अधोगतीला घेऊन गेलेला आहे तो. आपण AC लावून झोपतो, पण या ACमधून जे प्रदूषण निघते त्याच्यामुळे सुद्धा हे ओझोन वायू विरळ झालेले आहे. काही क्षणासाठी आपण AC लावतोय. मित्रांनो विचार करा, माणूस हा किती निर्लज्ज आणि किती नीच आहे तो. म्हणजे वायू प्रदूषण, जलप्रदूषण आणि आता प्लास्टिक प्रदूषण तुम्ही बघताच आहे, आणि बुद्धी प्रदूषण ह्यांनी तो थांबलेला नाही आहे. या प्रदूषणांमुळेच हे ओझोन वायू विरळ झालेले आहे आणि तो आता होमकुंडामध्ये आपल्याला जळावं लागणार आहे. कुठला, तर सूर्याच्या प्रकोपातून. हेच ह्या होलीच्या या उत्सवातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग या सृष्टीचं संवर्धन व्हायला पाहिजे. या वसंत ऋतूमध्ये जे विविध रंग तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, आता आपण रंगाची उधळण करणार, एकमेकाला रंग लावणार, रंगपंचमी खेळणार, ती तात्पुरती, त्या वेळेपुरती आहे. पण ह्या ऋतूमध्ये, ह्या वसंत ऋतूमध्ये जे तुम्हाला ह्या रंगाची उधळण पाहायला मिळणार आहे ती अबाधित राहावी अशी वाटत असेल, फलाफुलांनी ती बहरलेली, तर त्यासाठी तुम्हाला या निसर्गाचं संवर्धन करावं लागणार, या निसर्गाचं संरक्षण करावं लागणार. तरच प्रत्येक जीव जगू शकतो, प्रत्येक जीव आपलं जीवन व्यापन करू शकतो. प्रत्येक जीव काय माहिती आहे का, मनुष्य प्राणी सोडून प्रत्येक जीव हा निसर्गाचे नियम, या सृष्टीचे नियम, या ब्रह्मांडाचे नियम पाळतोय. तो कधी घड्याळ लावून उठत नाही, तो कधी वैद्यांनी सांगितलेले उपचार करत नाही, तो निसर्गाचे उपचार करतो, निसर्गाच्या ने दाखवलेल्या दिशा निर्देशाप्रमाणे जगतो, इमाने इतबाराने. अगदी जो डुक्कर आहे ना, जो उकिरड्यावर राहतो, तो आपलं कार्य इमाने इतबाराने करत असतो, जे त्याला त्या सृष्टीने नेमून दिलेलं आहे. पण मनुष्य प्राणी त्या डुकराप्रमाणे वागून त्या ह्याच्यावर जातो, उकिरड्यावर जातो, तर त्याला काय म्हणावं? मग तो आपला नियम पाळतोय का मनुष्य प्राणी? नाही, तो डुक्कर झाला. त्या डुकराला आपण मान्य केलं पाहिजे, त्या डुकराचे पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे. आणि तो डुक्कर काय करतोय, इमाने इतबाराने त्या निसर्गाने, ह्या सृष्टीने, ह्या ब्रह्मांडाने दिलेले नियम पाळतोय, कायदे पाळतोय, ते कर्म करतोय. प्रत्येक जीव मात्र हे कर्म करत असतो, पण मनुष्य प्राणी तसं कर्म करताना तुम्हाला दिसणार नाही. मग होलिका उत्सव का आपण साजरे करतोय? फक्त पुरणपोळ्या खायच्या नाही मित्रांनो, फक्त पुरणपोळ्या नाही खायच्या आहेत. त्या पोळीमध्ये जे पुरण भरायचं आहे ना, ते पुरण भरताना ह्या सर्व गोष्टीचं पुरण तयार करणं गरजेचं आहे. कुठलीही गोष्ट तर प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. सृष्टीचं संवर्धन, सृष्टीचा नियम, सृष्टीचे कायदे, हे पुरण भरून ती पुरणपोळी खाणं गरजेची आहे, तरच ती आपल्याला लाभदायक ठरू शकते. अन्यथा ती पुरणाची पोळी खाऊन अजीर्ण होईल. हे अजीर्ण शेवटी आपल्याला कुठेतरी रोखावं लागेल, थांबावं लागेल. मित्रांनो, मी मस्करी करत नाही आहे. मी जे वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय ते वास्तव हेच आहे. आणि तो होमकुंड कुठला आहे तर साक्षात सूर्य. आणि तो होमकुंडातून निघणारी जी अग्नी आहे तो म्हणजे त्याचा उष्मा. त्या उष्म्याला आपणाला आता काय करायचं, सामोरं जायचं. मग त्यासाठी आपल्याला निसर्गाचे नियम पाळणं गरजेचं आहे. म्हणून आता 30 तारखेला जे आपण गुढीपाडवा साजरा करणार आहोत, चैत्र महिन्याला सुरुवात होणार आहे, त्यावेळी आपण कडुलिंबाच्या पाल्याचा रस पितो किंवा कडुलिंबू पाला आपण ग्रहण करतो. त्याच्या मागचा उद्देश तोच आहे. कडुलिंबू हा थंड प्रवृत्तीचा आहे, त्याची जी तासीर आहे, त्याचा जो गुणधर्म आहे हा थंड आहे त्याचा गुणधर्म, आणि तो फक्त एक दिवसच नाही खायचा आहे, तर ह्या उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये ह्या उन्हापासून आपल्याला संरक्षित करण्यासाठी, त्या दाहापासून आपल्याला संरक्षित करण्यासाठी हा रोज मे महिन्यापर्यंत हा कडुलिंबाचा पाला ग्रहण करायचा. मित्रांनो, लक्षात आलं का? थोडक्यात सांगितलं मी. विचार करा आता होलिका उत्सवाचा. होलिका उत्सवाच्या मागे शास्त्रीय कारण काय आहे, वैज्ञानिक कारण काय आहे, सृष्टीचे नियम काय आहेत, सृष्टीचा कायदा काय आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. ना की आपण फक्त पौराणिक कथेमध्ये अडकून राहण्यात. भगवान विष्णू म्हणजे कोण आहे तर हे ब्रह्मांड, तो पालनहार, पालन करता भगवान विष्णू. सांकेतिक स्वरूपात जाऊ नका, कारण मी भगवान विष्णूचे दश अवताराबद्दल जी माहिती दिली आहे माझ्या सनातनी वास्तव या माझ्या चॅनलवरती, ह्या चॅनलवरती ती माहिती जाऊन बघा. दशावतार म्हणजे काय आहेत, तर सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत तो कशा प्रकारचा आहे तर जाऊन ते एपिसोड बघा, ते अध्याय बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ना की आपण सांकेतिक स्वरूपात अडकून ह्या सनातनचा ऱ्हास करू आणि या सनातनचा ऱ्हास झाला तर जीवसृष्टीचा नाश होईल, ऱ्हास होईल. आता सनातनचे नियम कायदे पाळणं गरजेचं आहे. निर्णय तुम्ही घ्या. मित्रांनो, लक्षात आलं का? होलिका उत्सव आपण का साजरा करतो, त्याच्यामागे कायदे काय आहेत, नियम काय आहेत ते समजून घ्या. Sanatani Vastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.